मेधा कुलकर्णींना राज्यसभेची उमेदवारी. नाराज असलेल्या मेधा कुलकर्णींचं पुनर्वसन. कुलकर्णींना उमेदवारी, भाजपचा प्लॅन काय? कुलकर्णींची निवड, आगामी निवडणुका ठरणार निर्णायक. मागील 5 वर्षांपासून पडद्यामागे गेलेल्या भाजपच्या नेत्या medha kulkarni या अखेर राज्यसभेच्या उमेदवार झाल्यात. अर्थात भाजपचं संख्याबळ पाहता medha kulkarni या खासदार झाल्यातच जमाय. 2019ला विधानसभेची उमेदवारी डावलली गेल्यानं नाराज झालेल्या मेधा कुलकर्णींचं या निमित्तानं पुनर्वसन करण्यात आलं. त्यामुळे सब्र का फल मीठा होता है असं मेधा कुलकर्णींच्या निमित्तानं बोललं जात आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी विद्यमान आमदार असलेल्या medha kulkarni यांना डावलून सर्वात सुरक्षित मानला जाणारा मतदारसंघात चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. यावेळी मेधा कुलकर्णींसह ब्राह्मण समाजानं नाराजी व्यक्त केली होती. कुलकर्णींना डावलून चंद्रकांत पाटलांना उमेदवारी दिल्यानं भाजपमध्येही 2 गट पडले होते. त्यानंतर medha kulkarni यांनी वेळोवेळी आपली नाराजी व्यक्त केली होती. आता मेधा कुलकर्णींच्या बाबतीत भाजपचं अंतर्गत कुरघोडीचं राजकारणही मधल्या काळात पाहायला मिळालं होतं. तरीही medha kulkarni या शांत बसल्या नाही. वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्या मतदारसंघातील नागरिकांशी संपर्क साधत राहिल्या. त्याचबरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबतही त्यांनी चांगला संपर्क ठेवला आणि याचंच फळ medha kulkarni यांना राज्यसभेच्या निमित्तानं मिळालं. 2019च्या विधानसभेत क्षमता असूनही डावललं गेल्यानं medha kulkarni या नाराजच होत्या आणि मधल्या काळात विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये medha kulkarni यांना संधी दिली जाईल अशी ही चर्चा होती, पण संधी काही त्यांना मिळालीच नाही. त्यामुळे medha kulkarni यांचं राजकीय पुनर्वसन कधी आणि कसं करणार असा प्रश्न त्यांच्यासह अनेकांना सतावत होता. अखेर या वादावर पडदा पडला आणि medha kulkarni यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र त्यांना देण्यात आलेली उमेदवारी योग्य विचार करूनच भाजपनं दिली आहे यात काही शंका नाहीये. आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुका पाहता ब्राह्मण समाजाची नाराजी भाजपला परवडणारी निश्चितच नाही. कारण ब्राह्मण समाजाची नाराजी ओढवली तर काय होऊ शकतं याचा अंदाज भाजपला कसब्याच्या पोटनिवडणुकीत चांगला झालाय. पुण्यातून 2 खासदार संसदेत असतील तर त्याचा फायदा विधानसभेला देखील भाजपला होण्याची शक्यता आहे. या उमेदवारीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. असो, medha kulkarni यांना उमेदवारी देऊन भाजपनं एका दगडात 2 पक्षी मारलेत हे मात्र नक्की. आता medha kulkarni यांची निवड ही आगामी निवडणुकांमध्ये कितपत फायदेशीर ठरते हे आगामी काळात स्पष्ट होईलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.